नमस्कार, आज आहे शनिवार आणि शनिवार जरा थोडासा आरामात असतो, थोडासा आळशीपणा जास्त असतो आणि मी थोडीशी उशिराच उठते, कारण रोज मी लवकर उठते आणि मला असं वाटतं की चला आज आरामात आरामात करू आणि मुलांच्या सुट्ट्या पण आहेत. पण मी उठण्याआधी माझे मिस्टर आणि मुलगा वॉकला गेला होता. म्हटलं चला, द घरात दोघेही नव्हते, मुलगी झोपलेली होती. मग मी म्हटलं आज काय बनवायचं ब्रेकफास्टला, कारण की अ, प्रत्येकांची आपापली चॉईस आहे. अ, मुलगा म्हणतो हे खायचं असते, बाबांना ते खायचं असते आणि छोट्या मुलीला काहीतरी वेगळं खायचं असते. मग मी माझंच मी ठरवलं. मी म्हटलं मुलं अशी दूध प्यायला बघत नाही, आज म्हटलं आपण छान अशा अ, घरून आईने दिलेल्या शेवया होत्या, शेवया बनवू म्हटलं. म्हणून मग मी शेवयाचा बेत केला. माझं आटोपलं होतं ब्रश वगैरे आणि मुलीचं पण आवरलं, तितक्यात हे दोघे पण आले आणि यांच्या हातात दिसला मला पावचे दोन मोठे पॅकेट. अरे बापरे, म्हटलं आता यांनी पाव आणले, म्हणजे माझा नाश्ता बहुतेक स्किप करायचा असं वाटलं मला. पण मी म्हटले की काय रोज रोज भाजीपोळी भाजीपोळी जेवणाला, आज आपण पावभाजी खाऊ आणि तू नाश्ता काय बनवणार होती? मग मी त्यांना सांगितलं. मग आम्ही नाश्ता केला आणि मग नंतर काय केलं, मी एका साईडला अ, बटाटे होते, बटाटे पाच बटाटे मीडियम साईजचे आणि सोलून घेतले, त्याला स्वच्छ धुतले, सोलून घेतले आणि फ्रीजमध्ये जितक्या पण भाज्या होत्या, दोन टे- अ, तोंडली दिसली मला, ती पण टाकली मी त्यात. नंतर थोडीशी फ्लावर होती, त्यातली मी अ, अर्धी टाकली. नंतर अ, पत्ताकोबी पण टाकली आणि सगळं छान मीठ टाकून हळद टाकून कुकरला लावून घेतलं. आणि एका साईडला दोन मोठे साईजचे कांदे घेतले, दोन तीन टोमॅटो घेतले मीडियम साईजचे आणि एक हिरवी मिरची, कारण मुलगी माझी हिरवी मिरची असली की तिला मग कळत नाही, म्हणून मग मी हिरवी मिरची फार कमी वापरते, तिला काढता येत नाही आणि तिखट लागतं मुलांना म्हणून. आणि एक ढोबळी मिरची होती, तिला पण बारीक कट करून घेतलं. कढईमध्ये तेल टाकलं आणि हे सगळे पदार्थ छान असे एक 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 करून त्यात टाकले आणि आता याला छान असं शिजवून घेते. मंद गॅस करून घ्यायचा, झाकून घ्यायचं आणि हे टोमॅटो, अ, कांदे, सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची आपण जी टाकली आहे त्याला छान सॉफ्ट होईपर्यंत असं शिजवून घ्यायचं. एका साईडला मग मी काय केलं, पाव काढले, पावाचे यांनी जे पॅकेट्स आणले होते ते काढले आणि त्याला मधून कट केलं. मधून केट कट केल्याने काय होईल की आपण आतमध्ये आरामात अ, तूप वगैरे लावू शकतो, बटर लावू शकतो. मी तुपाचाच वापर करते, घरचं थोडं तूप होतं मग मी तूप लावलं आणि याला तव्यावर आपण भाजून घेणार आहोत. एक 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 असं करून मी चाकूनी सगळं छान असं तूप लावून घेतले. अ, पाव म्हटलं रेडी करून ठेवते, कारण की मग पावभाजी जशी झाली, कारण उशीर खूप झालेला होता, भूक लागली होती सर्वांना आणि हे जे कांदे टोमॅटो आहे त्याला व्हायला थोडा उशीरच लागतो आणि जर ते झाले नाही की ते कच्चे कच्चे लागतात. म्हणून मग मी म्हटलं की पाव आधी सगळे कापून घ्यायचे, प्रत्येकाला किती लागतात अ, त्या हिशोबाने मी दोन पॅकेट पूर्ण अ, क- कट केले होते आणि याला तूप लावून घेतलं होतं. तव्यावर याला परत परत करून मी भाजणार आहे. थोडेसे हलके सोनेरी झाले की ते खूप छान लागतात. काही काही असे क्रंची, काही सॉफ्ट असे मी त्याला भाजत असते. आणि आता जे मी कुकरमध्ये भाज्या लावल्या होत्या त्याला काय केलं मी मॅशरनी मॅश न करता त्या कुकरमधल्या भाजीला जितक्या पण भाज्या होत्या म्हणजे बोट बटाटे, नंतर कोबी आणि फुलकोबी होती, त्यात नंतर दोन तोंडली होती, हे सगळं चांगलं मॅश करण्याऐवजी मी काय केलं त्याला थंड होऊ दिलं आणि मिक्सरमधून त्याला बारीक केलं. म्हणजे त्याचा चांगला पेस्ट तयार झाला. म्हणजे शिजण्याचा काही प्रश्नच नाही नंतर ह्यात टाकल्यावर. आणि हे फास्ट जरा करायचं होतं म्हणून मी असं केलं. जनरली मी मॅश करते ह्या कढईमध्ये टाकून जेव्हा मी कांदे टोमॅटो झाल्यानंतर. आता आपले हे कांदे टोमॅटो आहे ते झाले होते. मग मी त्यात झाल्यानंतर टाकला एक ते दीड चमचा धनेपूड, एक चमचा टाकला आहे घरचं तिखट आणि अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे म्हणजे मोठा चमचा भरून असं मी टाकला पावभाजी मसाला. एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरते मी, तो टाकला आणि एक चमचा तूप टाकलं. तुम्ही बटर जर तुम्हाला आवडत असेल लोणी तर लोणी पण घालू शकता यात. आणि हे सगळं जे होतं छान असं मिक्स करून घेतलं. दोन तीन मिनटं परत परत केली त्याला. आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं ना लगदा मी जो बनवला भाज्यांचं सगळं जे पेस्ट बनवला होता मिक्सरमध्ये तो सगळा यात ॲड केला. आणि कलरसाठी मी कलर टाकत नसते, मी त्याऐवजी बीट किसून टाकते, पण मी भाज्या शिजवताना अर्ध बीट टाकलं होतं आणि त्याचा सगळा छान पेस्ट करून घेतला. तर भाजी मॅश करायची वगैरे काही गरज पडत नाही. आणि हे सगळं छान असं मिक्स केल्यावर थोडंसं शिजवून घेतलं. पावभाजी मला घट्ट जास्त मुलं खात नाही तर मी थोडी पातळ करते. म्हणजे जी मार्केटची पावभाजी असते त्यापेक्षा हलकीशी पावभाजी माझ्या घरची म्हणजे मी जे बनवते ती पातळ असते. तर बघा अशा प्रकारे पूर्ण मिश्रण झाल्यानंतर मी त्यात अर्धा ग्लास पाणी घातलं. म्हणजे तो भाजीचाच डबा होता त्याला पुसून घेत म्हणजे पाण्याने असं धुवून घेतलं आणि पाणी त्यात टाकून घेतलं. आणि याला छान आता असं एक उकडी फुटू देऊ. एका साईडला मग मी कमी गॅसवर तिकडे कढई ठेवून दिली झाकून आणि ते शिजत होती, त्याला उकळ एक दोन उकळ आणायची म्हटलं आणि गॅस बंद करून द्यायचा. त्यानंतर तवा घेतला, डोस्याचा मोठा तवा आहे घरी, त्यावर ब बरेचसे पाव म्हणजे भाजल्या जातात एका वेळी, म्हणून मग मी मोठा तवा होता म्हणून हा घेतला आणि अशा प्रकारे पाव भाजून घेतले. आधी तर वरखाली जर तूप लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, बटर वगैरे जेही काही तुम्ही वापराल ते लावू शकता. आणि अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर आतमधून पण छान त्याला छान असं भाजून घेतलं. म्हणजे ते असं सोनेरी रंगाचं झालं ना तर थोडेसे असे क्रिस्पी पण लागतात ते पाव. तुम्हाला जसे आवडतात, सॉफ्ट आवडत असतील तर फक्त परत परत करायचं आणि काढून घ्यायचे. कोणी कोणी तव्यावर भाजी टाकतात आणि त्या भाजीमध्ये सुद्धा त्या पावाला लावतात, ते पण छान वाटतं.
पण मी तसं केलं नाही. घाई पण होती, भूक लागली होती खूप जास्त आणि झाली माझी पावभाजी रेडी झाली. सोबत कांदा आणि लिंबू तुम्हाला हवं असलं तर घेऊ शकता. मी आपले डिश तयार केली होती. आणि आता चला आपण पावभाजी खाऊ. पावभाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. खूप घाईघाईत मी बनवली आणि घाईघाईत सांगितली आणि थोडंसं याला हेल्दी व्हर्जन बनवायचं होतं. मुलं तशी चीज खात नाही, पनीर पण असे खूप माझी मुलं आवडीने खात नाही, म्हणून मग मी काय केलं, एक छोटासा क्यूब घेतला चीजचा आणि दोघांच्याही प्लेटमध्ये टाकला. बघू टेस्ट, कारण मी चीज पावभाजी घरी कधी बनवली नाही किंवा असं चीज टाकून खाल्लं नाही. मला आज टेस्ट बघायची होती म्हणून केलं. तुम्हाला कशी वाटली पावभाजी रेसिपी, कशी वाटली मला नक्की सांगा.